गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना मस्त आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे रविवार आणि आज आहे बाप्पांचा दुसरा. आजच्या व्हिडिओची सुरुवात मस्त अशा बाप्पाच्या दर्शनाने होत आहे. पहिले तर आता मी पाय वगैरे पडून घेते आणि आज ऋषीपंचमी सुद्धा आहे, त्याच्यामुळे माझा उपवास पण आहे. माझा म्हणजे आजचा घरातल्या आमच्या सगळ्यांचाच उपवास आहे, बहीण आणि आईचा पण उपवास आहे. आत्ता वाजलेले आहे सकाळचे 9:30 आणि अजूनपर्यंत सगळे झोपलेले आहेत, कारण रात्री झोपायला सुद्धा उशीर झाला होता. त्याच्यामुळं आता अजून त्रिशा, गोलू आणि बाबू सगळे झोपलेले आहेत. ऋषीपंचमी आहे, त्याच्या भाकरी आणि ऋषींची भाजी बनवायची आहे. तर आता बनवायला घेऊ आम्ही. तर चला आजच्या दिवशी जे जे काही होईल. आणि आज दुसरा दिवस आहे आणि आमचा गणपती हा 1.5 दिवसाचा असतो, त्याच्यामुळे आज बाप्पांचं विसर्जन सुद्धा आहे. त्याच्यामुळे आता पहिले उपवास सोडणार आहोत ऋषींचा आणि त्याच्यानंतर संध्याकाळी बाप्पाचं विसर्जन सुद्धा आहे. तर चला दिवसभर जे जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करीनच. तर चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. तर इथे आई टाकते भाकरी आणि ह्या आजच्या भाकरी आहेत, या रात्याच्या भाकरी. हे कसले तांदूळ असतात आई? रात्याचे तांदूळ असतात आणि ह्या ऋषींच्या उपवासाला ह्या रात्याच्या तांदळाच्या भाकरी खातात. या लाल कलरच्या असतात. तेवढ्या भाकरी झालेल्या आहेत आणि अजून चालू आहेत भाकरी. गोलू उठलाय आणि आता उठल्या उठल्या मोबाईल. हा आईचा आहे ना गोलू, उठल्या उठल्या मोबाईल. तर आता बसले भाजी निवडायला आणि ही ऋषींची भाजी आहे आणि आता ही एवढी सारी भाजी आता ही कापते सध्या.
माझा कलर एवढाच असणार ना.
आता कालच्या साडीत तुला माझा कलर आवडलेला, आता आज तो कलर तुझ्याकडे आलाय तर तो तुला नको आहे.
ह्या याच्यात ह्या बांधणी पॅटर्न.
ह्या आळूची पानं आहेत, ते बेडा आहे मिक्स आणि ते मिरच्या आहेत, त्याच्यात भेंडी पण आहेत, देखना डेटी. एवढीच भाजी आई. आणि केवळ्याची जोडी काल नेसून ठेवली ना आई. ए आई, काय भाजी ठेवायला काय दे,
आता घराला टाक, धुवून घेऊन टोपण टाकू मग.
काढू का सगळ्या याच्यातून?
हा.
आई अंबारीचा पाला नाही भेटला का?
हो ना, मी लांबाराचा पाला भेटला.
आता याच्यात टाकते तेल आणि हा तेल आहे मौट्यांचं तेल आहे. आणि या भाज्या आहेत ना आजच्या, या बैलाच्या कष्टाने नाही घेत, तर माणसांच्या कष्टाने कुदलीने खणून टाकलेल्या बियांच्या ज्या भाज्या होतात ना त्या भाज्या असतात आजच्या उपवासाला. बस का? गॅस चालू आहे. हा, आता मिरची आणि खोबऱ्याची पेस्ट करते मी. नारळाचं नारळ सुद्धा जो वरून झाडावरून घरातला जो नारळ असतो ना, घरी ज्यांच्या घरी नारळी आहेत त्यांच्या घरातले जे नारळ असतात त्यांच्या नारळीवरून जो नारळ आलेला आहे तो नारळ घेतोय आणि त्याच्यामध्ये आता मिरच्या टाकून पेस्ट करणार आहे आणि ती वाटण त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता ही भाजी अशीच शिजत ठेवणार आहे वाफेवर. झाकण ठेवा यावरती. भाजी झालेली आहे, मस्त अशी शिजली आहे भाजी. भाजी आता झाली आणि आता भाकरी झाल्यात आणि खोबऱ्याची चटणी केली, खोबरं आणि मिरचीची चटणी केली त्यासोबत खायला.
तर आता आम्ही बसलो उपवास सोडायला. आता उपवास सोडून घेते आणि मग नंतर भेटते. रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
लवकर झोप लागली.
करू काय दाने अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू घाल.
चोर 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 उंदीर मामा की.
1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन.
एक दोन बोल तू मोरया तिकडून जोरात बोल.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
सगळ्यांना आनंद
देवा, काय चुकी झाली असेल ती माफ कर.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
काय चुकी झाली असेल तर माफ कर.
गणपती बाप्पा मोरया. आता वाजले 6:30 आणि आता बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आता सगळी तयारी चालू आहे विसर्जनाची.
गणपती बाप्पा मोरया.
आता नारळ आरती वगैरे झाली आहे आणि आता बाप्पाला खाली उतरवणार आहेत. तर आता आम्ही तयारी करतोय विसर्जनाची आणि मग निघणार आहोत विसर्जन.
खाली खाली खाली.
बाब्या त्रिशाबाई, अरे बापरे, त्रिशाबाई ड्रेस दाखव. छान छान, मस्त मस्त.
हा यो गोल्या गोल्या काय गोल्याची कामगिरी याची.
फोनला बॅटरी लो झाली.
कोण कोण स्विच ऑफ होणार आहे तर गोल्याची कामगिरी.
अरे देवा, तिकडे उकी आले हो त्याला.
चौर का चौर.
आता बाप्पाला घेऊन जायचं बाबा.
घरी चालला, घरी चालला. तू काय खातोस? तू काय खातोय? कोणाची आहे ढोलकी?
तुझी आहे ही? दादाची आहे ढोलकी. दादाची आहे ना ती? दादाची आहे. हा
नको.
नको दादाला दे, दे दादाला दे. मी घेऊन जातो घरी, आमच्या घरी घेऊन जातो ना. आशू दे, घे आशू दे, आशू. तू काय खातो? काय खातो तू? खाऊ खातो. तुझं नाव काय? हा काय काय? मोठे मोठी आहे.
मोठी आहे.
दादा आलाय बघ.
दादा मोठा आहे.
दादा मोठा आहे ना?
तू छोटा आहे का? तू छोटा आहे.
नाही, बाबू मोठा आहे.
हा बाबू मोठा आहे बघ कसा शाणा.
दादा छोटा आहे.
दादा छोटा, मग बाबू मोठा. बोलू कुठे जायचं आता? इकडे हो ना समोर. हा कुठे जायचं आता? तू येणार आहे ना विसर्जनाला? हा नाही ना, पावडर लाव ना तोंडाला, पावडर केसांच्या. बाबू बघू इकडे काय.
अशी घे, दाखव मग मला.
हातात घे ना ती.
अशी समोर
सरळ घे पुढे, तिथे तोंड पुढे कर.
इकडे दे, मी तुझ्या हातात
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगळमूर्ती
गणपती
बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
तुमच्याकडून
गणपती बाप्पा.
मोरया.
बाबू माझा आहे. कोण माझा आहे? कोण? बाप्पा. बाप्पा माझा आहे.
पादे
पादे बाप्पाला, पादे पादे पादे. हा दे दे पा. अरे वा मस्त मस्त.
इकडं पादे बाप्पाच्या, इकडं इकडं पादे बाप्पाच्या, इकडं.
मोरया.
उतरा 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 खाली.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4.
मोरया. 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 मोरया.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
अरे आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
अरे आला रे आला.
गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला, गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
पूर्ण कर.
सुख करता तू दुःख हरता, सुख करता तू दुःख हरता, वरद विनायक गणराया. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया.
गणपती गेले
गावाला, चैन पडे ना आम्हाला, गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. सुख करता तू दुःख हरता, सुख करता तू दुःख हरता, वरद विनायक गणराया.
आला रे आला, आला रे आला, आला रे आला, मंगल मूर्ती
गणपती आला, गणपती आला, गणपती आला.
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती
गणपती गेले चैन पडे
गावाला, आला. 1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
सुर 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 सुर,
उंदीर मामा की
जय.
सुर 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 सुर,
उंदीर मामा की जय.
जय देव जय देव जय
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुकळा, चंदनाची उटी, कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभा तो भरा, ऋतुती नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव, त्वमेव माता पिता.
हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. टाकली. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल
समृद्धीचं दैवत श्री गणराया याची आपण सेवा केली. 2 दिवस आपण सर्व सहकुटुंबाने त्याच्या सेवेत मग्न झाला. आज त्या गणरायाला आपण जड अंतःकरणाने निरोप देत आहोत. येणार वर्ष विभागीय अध्यक्ष शिवाजी भगत
आहे रिकामा आहे या.
तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी यांच्या वतीने ही विसर्जनाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. गणेश भक्तांना विनंती, विसर्जन करून झाल्यानंतर मंचकावर या, स्वागत कक्षाकडे या. पुष्पगुच्छ व श्रीफळ आम्ही देत आहोत, त्याचा स्वीकार करा. घरातील प्रमुख व्यक्तींनी पुढे या.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तुलसी हाइट सेक्टर 5 विश्राम त्रिपाठी जी का गणपति बप्पा का आगमन हो चुका है. श्री राम से ठाकुर विचार मंच नवीन पनवेल की तरफ से हार्दिक स्वागत.
तर आत्ता वाजले 8:30 आणि आत्ताच आलो विसर्जनावरून आणि आता सगळे बसलेत आणि आता आल्या आल्या आईने चहा ठेवलाय. तर आता सगळे चहा घेत आहेत, बसले तिथे सगळे. तर आता जाम दमलोत आम्ही आणि आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
चालतच येतोय
कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
दम लागला ना.
आणि आता बाप्पा गेले तर एकदम आता शांत शांत पण वाटतंय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.